आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर अंबरनाथमधील शाळांना केबल व्यावसायिक अनिल गायकवाड यांच्याकडून मोफत सीसीटीव्ही बसवून दिले जात आहेत बदलापूरमधील घटनेच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेसाठी हा उपक्रम राबवला जातोय बदलापूरच्या ज्या शाळेत चिमुकल्या मुलीसोबत अत्याचाराची घटना घडली तिथले सी सी टी व्ही बंद असल्याची बाब समोर आली होती या पार्श्वभूमीवर अंबरनाथमधील शाळांमध्ये मोफत सी सी टी व्ही बसवून देण्याचा उपक्रम अंबरनाथमधील एबीसी केबलचे संचालक अनिल गायकवाड यांनी राबवला आहे त्यानुसार आतापर्यंत बावीस शाळांनी अनिल गायकवाड यांना सी सी टी व्हीसाठी अर्ज दिले असून त्यापैकी तीन शाळांमध्ये सी सी टी व्ही बसवण्याचं काम पूर्ण करण्यात आलं आहे तर काही शाळांमध्ये काम प्रगतीपथावर आहे यामध्ये चार सी सी टी व्ही कॅमेरे डी व्ही आर आणि एलई डी असा संच मोफत देण्यात येतोय बदलापूर घटनेनंतर ही सजगता दाखवत राबवल्या जात असलेल्या या उपक्रमाबद्दल शाळांनीही एबीसी केबलचे संचालक अनिल गायकवाड यांचे आभार मानले आहेत कोल्हापूरमध्ये झालेल्या दुःखद घटनेमुळे सगळे सजगता झाल जागरूक सजगता सगळीकडे निर्माण झाल्यामुळे आमच्या सुद्धा या मोठ्या प्रमाणावर पटकन आणि लवकरात लवकर कॅमेरे बसवण्याचं काम करायच करायची जी आम्हाला वरतून ऑर्डर आली तर त्याप्रमाणे पूर्वीपासून शाळेमध्ये स्टेजवरती आणि कॉम्प्युटर रूमच्या इथे पॅसेजमध्ये आमच्याकडे सी सी टी व्ही पहिल्यापासून होतेच पण आता वर्ग वर्गामध्ये पण वर्गात काही एखादी घटना घडली तर ती तात्काळ कळावी शिक्षकांना कळावी मुख्याध्यापकांना कळावी वरिष्ठांना कळावी याबाबत जागरूकता निर्माण सगळ्या शाळांमध्ये व्हायला पाहिजे आणि ह्या उद्देशाने मी तात्काळ कामाला लागले एका दिवसातच मला ए, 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 ए बी सी माझ्या माजी विद्यार्थ्यांकडून गायकवाड हे सी सी टी व्ही मोफत प्रोव्हाइड करणार आहेत असा मला कळल्यावरती मी त्यांच्याशी संपर्क साधला संपर्क साधायच्या एक तासाभरातच राहणे म्हणून आहेत ते त्यांनी मला कॉल केला आणि अक्षरशः मला अगदी भयंकर कौतुक वाटतंय की काल मी त्यांच्याशी संपर्क साधला काल ते माझ्याशी दुपारी येऊन बोलून गेले आणि आज सगळ्या वर्गांमध्ये सी सी टी व्ही बसवण्याचं अर्जंट बेसिसवरचं काम चालू आहे आपलं जी घटना घडली त्याच्यावर आम्ही आमच्या सगळ्या टीमने खोलपर्यंत विचार करून असं आम्ही ठरवलं की अंबरनाथमध्ये जर कुठल्या शाळेमध्ये सी सी टी व्ही जर नसतील तर ते आपण स्वखर्चाने लावून देण्याचं आम्ही ठरवलं प्रत्येक शाळेला कळवलं शाळांना माहिती झालं तर अशा आम्हाला आत्तापर्यंत टोटल टो शाळा बावीस शाळांचं लेटर आलेलं आहे आणि बावीस शाळेपैकी आतापर्यंत आम्ही तीन शाळेचं सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे लावून दिलेले आहेत जी बदलापूरला घटना घडली त्याचं काय सी सी टी व्ही फुटेज नाही आहे कोणी काय आरोप करतोय कोणी काय आरोप करतो आहे तर ह्या गोष्टी सगळ्या समोर येण्यासाठी आमचा हा उपक्रम आहे आपल्या लोकांची आपली वाहिनी एडी न्यूज मराठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेशमाताई दुधाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो